कोणत्या कोणत्या तिथी महत्वाच्या आहे त्याच्यापैकी असं वर्णन केलेलं आहे की प्रत्येक दोन पक्ष असतात नाही का, दोन पक्ष असतात, काँग्रेस आणि भाजप. त्याचं नाही चाललं बरं का इथं, तुमच्या डोक्यामध्ये हेच पक्ष येतील, आमच्या डोक्यात ते नाही. या ठिकाणी कृष्ण पक्ष असतो आणि शुक्ल पक्ष असे दोन पक्ष असतात नाही का. त्यापैकी प्रत्येक असणाऱ्या कृष्ण पक्षातील अष्टमीला मनुष्याने आपल्या जीवनामध्ये नक्त व्रत करावं असं वर्णन केलं. नक्त व्रत याचा अर्थ एक टाइम जेवण करावं. या असणाऱ्या कृष्ण पक्षामधील जी अष्टमी आहे त्या अष्टमीला जर आपण फक्त रात्रीच त्या ठिकाणी भोजन जर केलं तर त्याचा परिणाम असा होतो की आपल्या जीवनामध्ये भगवान शिवशंकर परमात्म्याची कृपा होत असते. आता पुन्हा असं वर्णन केलेलं आहे की कृष्ण पक्षामधील असणारी एकादशी बरं का, त्या एकादशीला जर समजा, आता हे कोणासाठी नियम सांगितलेला आहे, हा शैवांसाठी नियम सांगितलेला आहे बरं का. पुढचं जे विधान, हा जो श्लोक आलेला आहे पुढचा मूळ श्लोक आता उच्चारण करायला आपल्याला वेळही नाही, पण कृष्ण पक्षामधली जी असणारी एकादशी शैवांसाठी असं सांगितलं, कारण शैव काय करतात, प्रदोष व्रत करतात. शैव काही एकादशी करत नाही, बहुतेक शैव लोक एकादशी करत नाही. मग असे जे शैव आहेत त्या शैवांसाठी असा नियम सांगितला की कृष्ण पक्षातील एकादशीला जर माझं पूजन करून आणि रात्री त्या ठिकाणी जेवावं, अशा पद्धतीनं त्या ठिकाणचा विधी हा शैव जे लोक आहेत त्यांच्यासाठी सांगितलेला आहे. पुन्हा शुक्ल पक्षातील त्रयोदशीला सुद्धा आणि त्या ठिकाणी अशाच पद्धतीचा विधान सांगितलेला. पण ज्यांच्या जीवनामध्ये जे शिवव्रत धारण करतात त्यांनी कृष्ण पक्षातील त्रयोदशीला कधी त्या ठिकाणी भोजन करू नये असं व्रत वैकल्य सांगितलेलं आहे बरं का, शैवांसाठी सांगितलेलं आहे. जे शिवपूजन करतात त्यांच्यासाठी सांगितलं की त्यांनी शिवव्रत धारण करणाऱ्यांनी कृष्ण पक्षातील त्रयोदशीला कधी त्या ठिकाणी भोजन करू नये. आता मात्र शिवव्रतामध्ये तत्पर राहणाऱ्यांसाठी हा नियम त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आता त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पूजन करावं हे सर्व विशिष्ट पद्धतीनं सांगितलेलं आहे. पण जो आपल्या जीवनामध्ये शिवपूजन करतो, रुद्र जप करतो, शिवालयामध्ये उपवास करतो आणि काशी क्षेत्रामध्ये ज्याला मरण येतं त्याच्या जीवनामध्ये तो मोक्ष स्थितीला जात असतो. पण आता पहा, कृष्ण पक्ष असेल आणि अशा कृष्ण पक्षामध्ये सोमवार असेल, अष्टमी असेल, चतुर्दशी असेल आणि ही तिथी जी आहे पहा बरं का, सोमवार, अष्टमी आणि चतुर्दशी कृष्ण पक्षामधली, तिचं फार श्रेष्ठत्व सांगितलेलं आहे. पण त्या श्रेष्ठत्वापेक्षा सुद्धा माघ महिन्यामध्ये असणारी जी काही चतुर्दशी नावाची जी तिथी आहेत नाही का, त्या ठिकाणी चतुर्दशा म्हटलेलं आहे. अशा चतुर्दशी तिथीला जी महाशिवरात्री येत असते त्या महाशिवरात्रीचं फार मोठं महत्त्व सांगितलेलं आहे. माघ कृष्ण पक्षातील शिवरात्रीचं विशेष महत्त्व आहे. ज्या दिवशी मध्यरात्रीपर्यंत चतुर्दशी असेल तो दिवस शिवरात्रीच्या व्रतासाठी काय केलेला आहे, उपयुक्त समजला गेलेला आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं ज्या दिवशी रात्री मध्यरात्रीपर्यंत चतुर्दशी असते ती तिथी ही शिवरात्री व्रताची किंबहुना महाशिवरात्र व्रताची तिथी. आता याच्यामध्ये काय करावं ते विस्ताराने सांगितलेलं आहे. शिवव्रतांमध्ये जे तत्पर होतात त्यांनी त्या बुद्धिमान पुरुषाने, त्या बुद्धिमान पुरुषाने म्हणजे स्त्री आणि पुरुष एकच आहेत, आता चिंतन लांबवत नाहीत, त्यांनी प्रातःसमयी लवकर उठावं, माझं स्मरण करावं. पहा, पहिल्यांदा उठल्या उठल्या जसं आपण कराग्रे वसते करतो तसं उद्या सकाळी उठल्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्हाला जाग येणार आहेत, आल्या आल्या जितकं लवकर आपण लवकर उठून भगवान शिवाची आराधना करू तितकी आपल्याला त्या भगवान शिवाची अधिक कृपा प्राप्त होत असते. स्नानाच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण पाहिलेलं तारका स्नान आहेत, ऋषी स्नान आहेत, त्याच्यानंतर एक मानवी स्नान आहेत, एक सैतान स्नान आहेत. बरं का, स्नानाचे सुद्धा प्रकार आता मला सांगायला वेळ नाही या ठिकाणी, वेळ मिळाला तर आपण उद्या सांगू ते प्रकार. पण महत्वाची गोष्ट अशी आहे की या दिवशी मात्र प्रातःकाळी लवकर उठायचं, भगवान परमात्म्याचं स्मरण करायचं. मी नवविधा भक्ती सांगून गेलो, सांगितले का नाही? ऐकले ना तुम्ही? हा, ऐकले? कोण सांगतं या ठिकाणी नवविधा भक्ती? नाही, आता सांगायला तुम्हाला वेळ नाही, मला वेळ नाही. पण श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवन, विष्णू स्मरणम, स्मरणम नावाची ही एक स्वतंत्र नवविधा भक्तीपैकी एक भक्ती. या ठिकाणी पहाटे लवकर उठून भगवान शिवाचं ध्यान करणं, भगवान शिवाच्या स्वरूपाचं स्मरण करणं, जे स्वरूप मी काल सांगून गेलो भगवंताचं पाच मुखाचं असेल किंवा त्या ठिकाणी एक मुखाचं जे रूप आहे त्या रूपाचं स्मरण जो करील, या ठिकाणी प्रत्यक्षात नंदिकेश्वर सांगतायत की भगवान शिवाचं काय करावं, स्मरण करावं, स्नानादी नित्यकर्म आटोवून शिवालयामध्ये जावं, शिवलिंगाची विधीपूर्वक पूजा करावी, नमस्कार करून पुढे संकल्प सांगितलेला आहे. आता वेळ नसल्यामुळं मी फक्त त्याचा अर्थ सांगतो. हे देवदेव नीलकंठ, तुम्हाला माझा नमस्कार आहे. आणि या ठिकाणी हे देवा, मी तुमचं जे शिवरात्री व्रत करू इच्छितो आहे तर तुमच्या प्रभावाने माझं हे जे व्रत आहे ते निर्विघ्नपणाने काय व्हावं, पार पडावं. आणि या व्रतामध्ये कामक्रोधाधिक विकार जास्त त्रास देत असतात, बरोबर आहे का नाही? शिवरात्री करत असताना पहा बरं का, जो निराहार शिवरात्री करील, निराहार म्हणजे पाणी सुद्धा प्यायचं नाही बरं का, ध्यानात ठेवा. या दिवशी असंच विधान सांगितलेलं आहे की ज्याच्या जीवनामध्ये शिवरात्री व्रत करत असताना तो शिवरात्री व्रताच्या दिवशी जो पाणी पण पिणार नाही आणि भगवान शिवाची म्हणजे जसं आता आपण अर्चनादी विधी सांगितला किंवा पार्थिव शिवलिंगाचं महत्व सांगितलं ते पण सांगायचं होतं, पण आज आपल्याला वेळ पुरला नाही. आणि म्हणून या दृष्टिकोनातून जो शिवाचं पूजन करतो ते करत असताना रात्रभर जो जागरण करतो, रात्रीच्या 4 प्रहरामध्ये 4 प्रकारच्या पूजा केल्या जातात. पहा, आम्ही 2005 साली नर्मदा पहिली परिक्रमा केली, त्यावेळेस आमचा मुक्काम कुठं पडला तर त्या असणाऱ्या होशंगाबादच्या जवळ एक मारागाव नावाचं गाव आहे आणि तिथं एक करपात्री महाराज राहतात बरं का. करपात्री संप्रदायाचं पहिलं दर्शन मला तिथं झालं. ते महात्मा अजूनही पण हातावर एवढं येईल ना एवढंच अन्न खातात. त्याच्या व्यतिरिक्त दिवसभरात तुम्हाला कधी दर्शन करायचं असेल तर सांगा खेडा खुर्द गावाचं नाव आहे, त्या गावाचं नाव आहे मारागाव आणि तिथं आहेत करपात्री महाराज. त्यांच्या आश्रमात मुक्काम पडला आणि त्यावेळेस रात्रभर जागर झाला आणि रात्रभराच्या जागरामध्ये 4 पूजा कशा केल्या जातात, अगदी पहिल्या स्थानी त्या ठिकाणी पहिल्या प्रहरामध्ये पूजा करत असताना त्या ठिकाणी नृत्य गायन केलं जावं, त्या ठिकाणी महाराज स्वतः ढोलक वाजवून आणि गायन करत होते. अशा पद्धतीने 4 प्रहराच्या 4 पूजा केल्या जातात. आता मी तुम्हाला नर्मदा किनाऱ्यावरचा विधी, त्या ठिकाणचा कसा उद्धार झाला शिवरात्रीच्या यानं, नर्मदा पुराणातली कथा मी आता उद्या शिवरात्रीच्या दिवशी सांगेल. पण येण्याप्रमाणे जो रात्रभर जागरण करतो आणि पुन्हा जागरण केल्यानंतर सुद्धा परवाच्या दिवशी सुद्धा याचं उद्यापन कसं करावं बरं का. आता तो परवाच्या दिवशीचा प्रसंग तो उद्या सांगितला तर चालेल, पण उद्या किमान आपण आपल्या जीवनामध्ये या भगवान शिवाची पूजा करत असताना प्रातःकाळी लवकर उठा. लवकर उठल्यानंतर संपूर्ण सामुग्रीसह नाही का, पंचामृत वगैरे नसल ब्राह्मण काही गरज नाही, आपल्या हाताने पंचामृत वगैरे घेऊन जायचं. शिवाची पूजा करत असताना, लिंगाची पूजा करत असताना प्रत्येकाने दक्षिण दिशेला बसून पूजा करावी बरं का, ध्यानात ठेवा. भगवान शिवाची पूजा करत असताना आपण कधी पूर्वेकडून बसतो, कधी पश्चिमेकडून बसतो, पण भगवान शिवाच्या लिंगाची पूजा करत असताना दक्षिण दिशेला बसायचंय. याच्यामध्ये उजव्या हाताला काय सामुग्री ठेवायची, डाव्या हाताला काय ठेवायची, हे विस्तारण आता माझ्या डोक्यात राहिलं नाही. पण इथं या असणाऱ्या संहितेमध्ये सर्व वर्णन त्या ठिकाणी आलेलं आहे आणि म्हणून ती सामुग्री घेत असताना आपण त्या दक्षिणेला बसावं आणि दक्षिणेला बसून भगवान शिवाचं काय करावं, पूजन करावं, अर्चन करावं. उद्या दिवसभर शक्य जर झालंच आपल्याला तर त्या ठिकाणी निराहार राहा. आपण काहीच फरक पडत नाहीत. आमचे बोधे बाबा ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाल्यानंतर सलाईन चालू होते शरीराला महाराज. आणि मी भेटायला गेलो बाबांना त्या ठिकाणी, बाबा जिथे ऍडमिट होते तिथं मी भेटायला गेलो, तर तिथं त्या डॉक्टरने सांगितलं, म्हटले काय वो, म्हटले असा महात्मा मी जगात पाहिला नाही. त्या ठिकाणी डॉक्टरने सांगितलं, बाबा अहो तुमच्या शरीरामध्ये काहीच राहिलेलं नाही आणि आज तुम्ही एकादशी करू नका. बाबा म्हटले नाही, मी मेलो तरी चालेल पण मी एकादशीचं व्रत वैकल्य सोडणार नाही. आमचे बन्सी बाबा महाराज त्या ठिकाणी म्हणजे आजारी होते आणि त्यांना भूल दिली गेली, उठले ते आणि उठल्याच्या नंतर डॉक्टरने सांगितलं काहीतरी खा. ते म्हटले नाही, अगोदर माझी ज्ञानेश्वरी आणा, ती वाचल्याशिवाय मी काहीच खाणार नाही. काय केवढे मोठे महात्मे. बाबांच्या सोबत आम्ही त्यांच्यासोबत परिक्रमा केली महाराज, म्हणजे नाही बन्सी बाबा नव्हते त्यावेळेस, फुटाणे माऊली होते. असो ठीक आहे. महत्वाची गोष्ट अशी की हे महात्मे एवढे आजारी असताना हे व्रत वैकल्य करतात, तर तुम्ही आम्ही एक दिवस निराहार नाही राहू शकत का? राहू शकतो, ध्यानात ठेवा. म्हणून आता रात्री गेल्यानंतर काय पाणी प्यायचं ते प्या, काय आम्ही करतो बरं का हे व्रत वैकल्य. आता थोडं ऍसिडिटीमुळे नाही जमत, पण तरी सुद्धा असे व्रत वैकल्य आम्ही निराहार राहून केलेले. आता उद्या शक्य झालं तर आम्ही करणारच, नाही असं काही नाही, पण तरी सुद्धा आपण धडधाकट आहोत. काय तुझा जीव जातो एकादशी. म्हणून जो निराहार राहील, कोण कोण राहील बरं, कोण राहील, आहे का कोणी तयार? वा वा वा, पहा बरं का, ध्यानात ठेवा. उद्या जर तुम्ही निराहार राहून महाशिवरात्रीचं व्रत वैकल्य जर केलं आणि रात्रभर जर जागरण जर केलं तर तुम्हाला निश्चितच याच्यात लिहिलेलं आहे, अशा असणाऱ्या स्त्रीला किंवा पुरुषाला अंत काळामध्ये शिवलोकामधून प्रत्यक्षात भगवान शिवशंकर परमात्मा आपल्या पार्षदांना पाठवतात आणि त्या दिव्य विमानामध्ये बसून आणि कुठं नेतात तर त्या असणाऱ्या शिवलोकाला घेऊन जातात. तो निश्चितच शिवलोकाला प्राप्त होईल. म्हणून आता उद्या ठरवा शिवलोकाला जायचं का न जायचं, नाही का? थोडक्यात मी तुम्हाला विधी सांगितला, नसेल तर निदान फलाहार तरी करा.